नमस्कार विद्यार्थी मित्र हो, माझ्या Smart study या यूट्यूब चॅनलवर मी आपले सहर्ष स्वागत करतो. महाराष्ट्र राज्यसेवा परीक्षा, महाराष्ट्र संयुक्त गट ब व गट परीक्षा, तसेच महाराष्ट्र सरळ सेवा भरती परीक्षा आणि केंद्रीय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी आपल्याला मराठी, इंग्रजी, गणित व बुद्धिमत्ता तसेच सामान्य ज्ञान या विषयांवर पकड असणे गरजेचे असते. या सर्व विषयांचा सखोल व विश्लेषणात्मक पद्धतीचा अभ्यासक्रम आपण या चॅनलवर घेणार आहोत. सो या सर्व अभ्यासाला आपण आपल्या मायबोली मराठी या विषयापासून सुरुवात करूया. मराठी या विषयाचा पहिला टॉपिक मराठी भाषा उत्पत्ती व व्याकरण या टॉपिकला आपण सुरुवात करूया. मराठी भाषेची उत्पत्ती सांगायची झालीच तर मराठी ही भाषा खूप प्राचीन आहे आणि याची प्रचिती आपल्याला 3 ऑक्टोबर 2024ला आलीच असेल, कारण 3 ऑक्टोबर 2024ला केंद्र सरकारने मराठी या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. अभिजात भाषा म्हणजे ती अशी प्राचीन भाषा की जिचं अस्तित्व आजही आहे ना आजही ती साहित्य संपन्न असते. त्यामुळे आपली मायबोली, आपली मराठी भाषा ही खूप प्राचीन आहे. ही भाषा प्राचीन असल्याचे काही पुरावेही आपल्याला मिळाले. गाथा सप्तशती किंवा गाथा सप्तसई हा जो 2000 वर्षांपूर्वींचा जो ग्रंथ आहे तो त्याची प्रचिती देऊन जातो. त्याचबरोबर पुण्याजवळील जुन्नर घाटाजवळील नाणेघाट या ठिकाणी एक शिलालेख सापडलेला आहे. तो शिलालेख 2220 वर्षांपूर्वीचा आहे. त्या शिलालेखावर महारठीनो ही अक्षरं कोरलेली आहेत. त्यामुळे आपली भाषा जी आहे, आपल्या भाषेची उत्पत्ती ही खूप प्राचीन काळापासून झालेली आहे. याचाच अभ्यास आपल्याला या व्हिडिओमध्ये करायचा आहे. चला तर जाऊ पुढे. भारतातील भाषा या प्रामुख्याने दोन गटात विभागल्या आहेत, इंडो युरोपियन आणि आर्यन भाषा. म्हणजे ज्या उत्तर भारतात किंवा मध्य भारतात ज्या भाषा असतात त्यांना इंडो युरोपियन किंवा आर्यन भाषा म्हटलं जातं. त्यामध्ये प्रामुख्याने संस्कृत, हिंदी, मराठी, गुजराती या त्यातल्या प्रमुख भाषा आहेत. द्रविडियन भाषा म्हणजे दक्षिण भारतातील भाषा. यामध्ये प्रामुख्याने तमिळ, तेलुगू, कानडी किंवा कन्नड आणि मल्याळम या भाषांचा समावेश होतो. ज्याप्रमाणे भाषा दोन प्रकार किंवा गटात विभागल्या गेल्या आहेत, त्याप्रमाणे भारतातील लिपी जी आहे दोन गटात विभागली गेलेली आहे. लिपी म्हणजे लिहिण्याची पद्धत, याला लिपी असं म्हटलं जातं सरळ भाषेत. मग त्यातली पहिली लिपी म्हणजे खारोष्टी आणि गांधारी लिपी. आता गाढवाच्या ओठाच्या आकारावरून या लिपीला खारोष्टी असं नाव पडलं होतं. ही जी लिपी आहे ती अफगाणिस्तान व भारत यांच्या सीमावर्ती भागात जास्त प्रमाणात आढळून येते. या खारोष्टी लिपीला गांधारी लिपी असं देखील म्हटलं जातं. त्याचं कारण याच अफगाणिस्तान आणि भारतीय सीमेवर आपण कुरुक्षेत्र किंवा महाभारताच्या काळात गेलो तर गांधारी नावाच्या महाराणीचं अस्तित्व होतं, त्यामुळे या लिपीला गांधारी लिपी देखील म्हटलं जातं. ब्राह्मी लिपी ही दुसरा प्रकार आहे. ब्राह्मी लिपी म्हणजे भारतातील सर्व लिपींची माता असं म्हटलं जातं. एकंदरीत याला ब्रह्मदेवाने तयार केलेली लिपी असं देखील म्हटलं जातं. ब्राह्मी लिपीतला पहिला प्रकार म्हणजे देवनागरी लिपी. ब्राह्मी लिपीपासून तयार झालेली ही लिपी आहे. देवनागरी लिपीचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य जर सांगायचं झालं तर डावीकडून उजवीकडे लिहित जाणे ही म्हणजेच देवनागरी लिपीचं एक वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर लिहिलेल्या अक्षरावर, लिहिलेल्या शब्दांवर वर एक शिरोरेषा देतो, ही याचं मुख्य उद्दिष्ट आहे. म्हणजे आपण जी सध्या लिपी लिहितो ती एक देवनागरी प्रकारची लिपी आहे. मोडी लिपी किंवा धाव लिपी. मराठी देवनागरी लिपी मध्य काळापासून ते आधुनिक काळातल्या काही काळांमध्ये मुरड घालून लिहिण्याची पद्धत होती, तिला मोडी लिपी किंवा धाव लिपी असं म्हटलं जातं. सो या दोन प्राचीन लिपी समजल्या असतील की खारोष्टी आणि गांधारी लिपी आणि ब्राह्मी लिपी. ब्राह्मी लिपीमध्ये देवनागरी लिपी आणि मोडी लिपी हे दोन उपप्रकार आहेत. आपली मराठी भाषा ही देवनागरी लिपीत लिहिली जाते. महत्त्वाचे काही मुद्दे या ठिकाणी आहेत. ही मगाशी म्हणलेला आपला पहिला पॉईंट की मराठीची लिपी ही देवनागरी आहे. 1 मे हा दिवस मराठी राजभाषा दिवस म्हणून साजरा केला जातो. एक महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवणं गरजेचं असतं की राजभाषा दिवस आणि मराठी भाषा दिन किंवा मराठी भाषा गौरव दिवस यात खूप मोठा फरक असतो. परीक्षेच्या वेळेला सर्वात मोठं कन्फ्युजन निर्माण करणारा हा विषय आहे की मराठी राजभाषा दिवस म्हणजे त्या राज्याच्या कामकाजाची भाषा, म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या कामकाजाची भाषा कोणती? मराठी. म्हणून मराठी राजभाषा दिवस हा 1 मे दिवशी साजरा केला जातो. ज्येष्ठ कवी वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिवस 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिवस किंवा मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. म्हणजे 1 मे मराठी राजभाषा दिन, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिन किंवा मराठी भाषा गौरव दिवस. आता अभिजात भाषा पाहू. अभिजात भाषा म्हणजे अशी भाषा की जिचं अस्तित्व खूप प्राचीन काळातही होतं आणि तिचं अस्तित्व आजही आहे. त्या काळातही ती साहित्य संपन्न होती आणि ती आजही साहित्य संपन्न आहे. तिला अभिजात भाषा असं म्हटलं जातं. भारतातील सर्वात प्राचीन भाषा कोणती? तमिळ, जिला 2004ला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करण्यात किंवा देण्यात आलेला आहे. 2005ला संस्कृतला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. कानडी आणि तेलुगूला 2008ला, तर मल्याळम आणि उडियाला अनुक्रमे 2013 आणि 14ला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे.
आपली मायबोली मराठी, आसामी, पाली, बंगाली आणि प्राकृत या भाषांना 3 ऑक्टोबर 2024ला अभिजात भाषांचा दर्जा केंद्र सरकारने दिला आहे आणि त्याचमुळे 3 ऑक्टोबर हा दिवस मराठी अभिजात भाषा गौरव दिवस म्हणून घोषित करण्यात आलेला आहे 2024 पासून. लक्षात? सो हे सर्व पॉईंट परीक्षा दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत. मराठी व्याकरणाचा पाया कोणी रचला? तर एकंदरीत भारतीय शिक्षणाचा जो पहिला पाया आहे तो इंग्रजांनी रचला. म्हणजे भारतात शालेय शिक्षणाला इंग्रजांनी सुरुवात केली. 1824 साली जॉर्ज जर्विस याने पंडित जगन्नाथ शास्त्री, रामचंद्र शास्त्री, बाळशास्त्री आणि गंगाधर शास्त्री यांच्याकडून मराठी व्याकरण लिहून घेतलेलं आहे. परीक्षाभिमुख आणखी काही महत्त्वाचे पॉईंट्स या ठिकाणी लक्षात असणे गरजेचं आहे की मराठी भाषेचा विकास जो आहे तो संस्कृत आणि प्राकृत या दोन भाषांमधून मराठी भाषेचा विकास झालेला आहे. मराठी व्याकरणावर प्रभाव असणाऱ्या भाषा कोणकोणत्या आहेत? संस्कृत आणि इंग्रजी. सॉरी, या ठिकाणी इंग्रजीच्या जागी प्राकृत झाले. सो या ठिकाणी प्राकृत नाही तर या ठिकाणी इंग्रजी आहे. लक्षात असू द्या, या ठिकाणी इंग्रजी असणार आहे, बरोबर. सॉरी, 2 मिनिटं. या ठिकाणी लक्षात घ्या की या ठिकाणी प्राकृतच्या जागी इंग्रजी आहे, कारण मराठी ही जी व्याकरण आहे या व्याकरणावर संस्कृत आणि इंग्रजी या भाषांचा प्रभाव आहे. या ठिकाणी चुकून प्राकृत झालेलं आहे. त्याच्या पुढे जाऊ. मराठी भाषेतलं पहिलं मुद्रित व्याकरण म्हणजे काय? छापीव व्याकरण. सांगायचं झालं तर प्रिंटेड बुक म्हणजे पुस्तक जे आहे मुद्रित व्याकरण, हे कुणी लिहिलं? तर महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हे ते पहिलं पुस्तक आहे आणि ते कुणी लिहिलं तर गंगाधर शास्त्री फडके यांनी मराठी भाषेचं पहिलं मुद्रित व्याकरण हे केलेलं आहे, लिहिलेलं आहे. भारतातील सर्वात प्राचीन भाषा कोणकोणत्या आहेत? संस्कृत आणि तमिळ या भारतातील सर्वात प्राचीन भाषा आहे. आता काही महत्त्वाची व्यक्ती आणि त्यांना काय उपाधी दिली गेलेली आहे हे खूप महत्त्वाचं आहे की मराठी भाषेच्या उत्पत्तीच्या दृष्टिकोनातून मराठी भाषेचे पाणिनी दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना आद्य व्याकरणकर्ते असे देखील म्हटलं जातं. मराठी भाषेचे शिवाजी असे विष्णुशास्त्री चिपळूणकरांना म्हटलं जातं, तर मराठी भाषेचे जॉन्सन असं कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना म्हटलं जातं. आद्य व्याकरणकर्ते दादोबा पांडुरंग तर्खडकर यावर प्रश्न येण्याची दाट शक्यता असते, अनेक ठिकाणी यावर प्रश्न पडलेला आहे. पुढे जाऊ. मराठी भाषा व स्वरूप.
भाषा हे एक विचार व्यक्त करण्याचं साधन असतं, हे ठीक आहे, हे आपल्याला माहीत आहे की आपली भाषा किंवा आपल्या भाषेद्वारे आपण आपले विचार हे व्यक्त करत असतो. मातृभाषा म्हणजे काय असतं, तर आपल्या घरात बोलल्या जाणाऱ्या भाषेला मातृभाषा म्हणतात. मातृभाषा, मातृ म्हणजे माता, भाषा म्हणजे आपली मायभाषा जी आपल्याला तोंडात कायम असते घरात, तिला मातृभाषा म्हटलं जातं. मातृभाषा ही वेळोवेळी किंवा जागोजागी ठिकाठिकाणी बदलत असते. बोलीभाषा दैनंदिन जीवनात संवादासाठी जी भाषा वापरली जाते तिला बोलीभाषा म्हणतात. वेगवेगळ्या ठिकाणची बोलीभाषा वेगवेगळी असते, हे जाणतो आपण. म्हणजे एकंदरीत बोलीभाषा ही एखाद्या क्षेत्रापुरती, एखाद्या प्रदेशापुरती मर्यादित भाषा असते. परंतु प्रमाण भाषा जी असते की ज्या भाषेचा उपयोग राजकीय, प्रादेशिक, साहित्यिक तसेच शास्त्रीय दृष्टीने केला जातो तिला प्रमाण भाषा म्हणतात. म्हणजे एकंदरीत काय प्रमाण भाषा सांगायची झाली तर कायदेशीर पद्धतीची भाषा किंवा छापीव पुस्तकात वगैरे असणारी भाषा तिला प्रमाण भाषा असं म्हटलं जातं. त्याचबरोबर म्हणजे शास्त्रीय पद्धतीने भाषा सांगायची झाली, उदाहरणार्थ विज्ञान. विज्ञानामध्ये आपण पाणी म्हणतो, आपण सामान्य भाषेत पाणी बोलतो, त्यालाच शास्त्रीय भाषेत H2O असं म्हटलं जातं. म्हणजे H2O ही एक प्रमाण भाषा झाली, तर पाणी ही आपली बोली भाषा किंवा मातृभाषा झाली. तर कळलं असेल मातृभाषा, बोलीभाषा आणि प्रमाण भाषा या तीन भाषेच्या प्रकारातला फरक. आता मराठीच्या इतर बोली, आता इतर बोली म्हणजे या ठिकाणी पाहिलं आपण की बोली भाषा एखाद्या प्रदेशापुरती मर्यादित असते. मग अशा प्रकारे महाराष्ट्रातील विविध प्रदेशांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या बोली आहेत. त्या पुढील प्रमाणे कोणकोणत्या? वऱ्हाडी, नागपुरी, हळबी, अहिराणी, डांगी आणि कोकणी या मराठीच्या काही इतर बोली आहेत. आलं लक्षात? त्यामुळं या इतर ज्या मराठी बोली आहेत या बोलींवर आधारित एखादा प्रश्न परीक्षेला येऊ शकतो, त्यामुळे हा पॉईंट या ठिकाणी दिलेला आहे. पुढे जाऊ, भाषेचे मूलभूत घटक. आता भाषेचे मूलभूत घटक कोणकोणते असतात? वर्ण. तोंडावाटे बाहेर पडणारे जे मूळ ध्वनी असतात त्यांना वर्ण किंवा स्वन असं म्हटलं जातं. खूप महत्त्वाचा हा पॉईंट असतो. जे ऑप्शनल शब्द दिलेले असतात म्हणजे वर्णला स्वन असे देखील म्हणतात, ते खूप लक्षात ठेवणं गरजेचं असतं. परीक्षेत कन्फ्युजन निर्माण करण्यासाठी वर्णच्या जागी स्वन असा पर्याय देखील दिला जाऊ शकतो. त्यामुळं असे पर्यायी शब्द जे असतात ते शब्द लक्षात ठेवणं गरजेचं असतं. त्याला वर्णला स्वन असं देखील म्हटलं जातं. म्हणजे तोंडावाटे बाहेर पडणारे मूळ ध्वनी जे असतात त्याला वर्ण किंवा स्वन असं म्हटलं जातं. आणि दुसरा मूलभूत घटक म्हणजे कोणता? अक्षर. अक्षर म्हणजे काय? आवाजाच्या किंवा ध्वनीच्या प्रत्येक पूर्ण उच्चारित खुणेला अक्षर असं म्हटलं जातं. म्हणजे क वर्ण, क अक्षर झालं.
अशा प्रकारे वर्ण आणि अक्षर हे भाषेचे मूलभूत घटक आहेत. सो या ठिकाणी मराठीची उत्पत्ती व व्याकरण हा टॉपिक या ठिकाणी संपतो. येणाऱ्या व्हिडिओजमध्ये आपण मराठीचे व्याकरण डिटेलमध्ये अभ्यासू. सो धन्यवाद.